पुढची बातमी पाहूया. शक्तिपीठ महामार्गाविरोधात आता सध्या चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याची मागणी आता सतेज पाटील आणि राजू शेट्टींच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन करण्यात येत आहे. संतप्त शेतकऱ्यांनी हा महामार्ग रद्द करावा अशी मागणी वारंवार प्रशासनाकडे केली होती, वारंवार निवेदन सुद्धा दिलेलं होतं. मात्र या निवेदनाकडे प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारचा निर्णय घेण्यात आलेला नव्हता, कोणत्याही प्रकारचे निर्देश देण्यात नव्हते आलेले. त्यामुळे आता अखेर एक शेवटचा पर्याय म्हणून आता हे आंदोलन शेतकऱ्यांच्या वतीनं करण्यात येत आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी आज एकवटले आहेत आणि महामार्गावर एकत्र बसलेले आहेत. आपल्यावर बोलण्यासाठी काही महिला आहेत, शेतकरी. काय सांगाल तुम्ही, का आलाय?
आमची 13 गुंठे शेती बाधित होत्या आणि त्या 15 गुंठ्यामध्ये आमची विहीर आहे. त्या विहिरीच्या पाण्यावर आमची 4 एकर जमीन शेती आम्ही पिकवतोय आणि ही जर शेती केली तर आम्ही करायचं काय? आणि आमचं उत्पन्नाचं साधन ही शेतीच आहे. आमचा उदरनिर्वाह शेतीवर होतो. आज आमच्या मुलांना आम्ही त्या शेतीमध्ये कष्ट करून आम्ही मोठं केलंय आणि ही जर शेतीच गेली तर आमचं साधन काय राहणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये हा जर शक्तिपीठ झाला तर कोल्हापूर जिल्ह्याला महापुराचा मोठा धोका बसणार आहे, जे मोठमोठे रस्ते होणार आहेत. ही तर शेती बाधित होणार आहे, पण अलीकडे पलीकडची जी शेती आहे ती पण बाधित होणार आहे. कारखानदारांनाही धोका आहे.
मिळालेली पण त्याचा काय उपयोग त्यांनी केला नाही. त्यांनी विरोध हेच केले सगळं आमचं. म्हणजे शेती आम्हाला जाऊ द्यायची नाहीये आणि आम्हाला त्यांचा मोबदला पण नको आहे.
गेल्या काही दिवसापासून सरकार हे शक्तिपीठ महामार्ग होणार असं सांगते, तुमचा विरोध आहे, तुम्ही आज इथे बसला, तुमची किती शेती जाते?
आमची शेती अर्धा एकर जाते, 20 गुंठे जाते. मग ते आम्ही देणार नाही. आमचं त्याच्यावरच जेवण आहे. आमची मुलं त्याच्यावरच, एकटा मुलगा आहे त्याच्यावर सगळं उदरनिर्वाह करणार.
निवडणुकीच्या काळामध्ये सरकारनं भरपूर आश्वासन दिली होती, GR काहीतरी दाखवले होते असं बऱ्याच जणांनी सांगितलं. तुम्हाला काय आश्वासन मिळालं होतं काय?
आम्हाला आश्वासन सर्वांना काय मिळालं होतं की इथून त्या शेतकऱ्यांच्या शेतातून रस्ता केला जाणार नाही हे आश्वासन दिलं होतं, परंतु तसं ते शब्दाला काही जागलेलं नाहीत. आता शेतकऱ्यांच्यावर खूप बिकट परिस्थिती आलेली आहे, तर तसं रद्द झाला पाहिजे हा शक्ती मार्ग, त्याशिवाय आपल्याला पर्याय नाही.
अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.